तर आता मी आवरलोय, चाललो आहे मनीषा जाऊबाईकड. हा चला, आंटीकडे जायचंय. भाऊ बघू, भाऊ कुठं आहे? वर बघ, वर बघ, भाऊ कुठं आहे? हा चला, आंटीकडे जायचंय. हा चल चल, चला चलो. दादा पाय पाय करणार ना बाळा? पाय पाय. पळा पळा, कोण आधी जातंय?
तर छान असं कलिंगड आणि आंबा दिला आंटीने आम्हाला खायला. सगळ्यांनीच कलिंगड आणि आंबा खाल्ला. त्यानंतर इथं लाजाळूचं झाड होतं, ते मी बघत होते सगळेजण आणि मी पण गेली.
खरंच की. आता बघा, अयो लगेच गोळा होते. कसं होत असेल बरं हे? पूर्ण बंद होते. बाऊ बाऊ हाय कर, हाय. तर आम्ही आलोय सानूच्या घरी.
थोडा वेळ पोरं खेळल्यानंतर त्यांनी आमच्यासाठी उपीट बनवलं. पोरांसोबत मला आणि कल्पनाताईलाही नाश्त्याला उपीट बनवलं. तर खूप छान आज उपीट झालं होतं. त्यांची तब्येत बरी नाही तरीसुद्धा आमचा खूप छान असा पाहुणचार केला. चहा बनवला, उपीट बनवलं, कलिंगड कैरी दिली खायला. इथं मी बनवत आहे मस्त असा शिरा. तर त्यासाठी तूप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर रवा, छान असा रवा भाजून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे शिरा छान लुसलुशीत आणि चवीला छान लागतो. कच्चा राहत नाही आणि टाळूला चिटकत नाही खाते वेळेस तोंडामध्ये. त्यात टाकलेलं आहे हे ड्रायफ्रूट, काजू बदाम आणि मनुके टाकलेले आहेत. त्यानंतर गरम पाणी आणि साखरही टाकलेली आहे. छान असं मस्त आता याला पूर्ण फुलेपर्यंत शिजवून घ्यायचं, पूर्ण पाणी आटतं. त्यात टाकत आहे आता मी इथं पायनॅपल इसेन्स. तर आमच्या घरामध्ये पायनॅपल फ्लेवर खूप आवडतो आहोनला आणि Samarthला, त्यामुळे मी कंटिन्यू पायनॅपल इसेन्स वापरते. ठेवते घरात, पण वर्षातून 3-4 वेळाच वापरते, जास्त वापरत नाही. कितीही जरी झालं तरी ते शेवटी केमिकलच असतं. आणि वरून टाकलेलं आहे मस्त असं खोबऱ्याचं किस, कारण मला याच्या बनवायच्या आहेत छान अशा वड्या. मग वड्या बनवायचं म्हणले की त्यामध्ये खोबरंही टाकलं तर वडी छान दिसते पण आणि चवीला लागते पण.
बघा, एकदम लुसलुशीत असा आपला शिरा शिजलेला आहे. आणि छोटासाच ब्लॉग बनवला, जास्त नाही, बाहेर गेल्यामुळे जास्त बनलेला नाही. आणि वरून एक घरी बनवलेलं शुद्ध असं तूप सोडलं.
पप्पा गावाकडून आलेत आणि पप्पानं काय काय आणलंय बघा. काय आणलं रे बाळा?
आंबे दोन दोन.
आहा, आमच्या बागेतल्या शेवग्याच्या शेंगा. हां.
चला, आपले आंबे घ्या, खोबरी आंबे.
तुला नाही ना आवडत?
आय, गबस, आवडते.
अजिबात आवडत नाही ना आंबा?
नाही,
नुसता आंबट आहे. आता खाणार आहे का उद्या?
आता ह्याला आज, ह्याला उद्या. Yummy yummy.